आज गणेशवाडी या ठिकाणी मातंग एकता आंदोलनचे तालुका अध्यक्ष शरद गायकवाड, त्याचबरोबर छगननाना गायकवाड आणि या ठिकाणी मातंग समाजाचे कार्यकर्ते जमलेले आहेत. नेमका काय विषय आहे गणेशवाडीमधला, नेमका विषय काय आहे, कशावरती तुम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे?
नमस्कार, मी दारा शेटगे, गणेशवाडी सामाजिक कार्यकर्ते. तर आम्हाला 2018मध्ये अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी जागा या ठिकाणी निश्चित केली होती शाळेच्या पाठीमागे साईडला. तर त्या ठिकाणी दंडणक्या व्यक्तींनी जागा बळकावून दमदाटी करून आमच्यावर खोटे केसेस केल्या. त्यावेळेस आमच्याकडे या जागेचं काही एक पुरावा नव्हते. मग त्या ठिकाणी आम्ही अण्णाभाऊ साठे जयंती 1 तारखेला 1 ऑगस्टला असताना त्या ठिकाणी बोर्ड लावला होता.
ऑगस्ट
तर तो बोर्ड त्या अतिक्रमणकर्त्याने बोर्ड काढून नेला आणि तो बोर्ड कुठं टाकला का आम्हाला माहीत पण नाही. आणि तिथून काढून टाकल्यानंतर ना सदर व्यक्तीने आमच्या त्यावेळेस गुन्हा दाखल केले आणि नंतर ना आमचं सर्व सर्व लोकांनी, गावकऱ्यांनी मिळून तो विषय एक पोलीस स्टेशनला तो विषय नेला. मग त्यावेळेस तिथं मिटामिटी झाली. नंतर ना ह्या व्यक्तीने काय केलं, या ठिकाणी आमचं तो ग्रामपंचायत उपोषण चालू असताना इथं बांधकाम चालू केलं. आता आपण पाठीमागे पाहू शकतो, हे बांधकाम चालू होते. आता या ठिकाणी बघा, ट्रॅक्टरच्या तेलाला लावले आहेत. नंतर ना पत्र शेड बरोबर जनावरांचा गोठा या ठिकाणी केलेला आहे. सदर जागा ग्रामपंचायतीने आम्हाला दिली असताना या माणसाने अतिक्रमण करून समाजाला यापूर्ण आम्हाला वंचित ठेवलं आहे. तर सर सर त्या ठिकाणी त्यावेळेस सगळं आमच्याकडे पुरावे काय नव्हते. आता आमच्याकडं या जागेमध्ये सर्वे नंबर 1 मधील महाराष्ट्र शासनाचा उतारा निघलेला आहे. नंतर ना सर्वे नंबर 1मध्ये गावठाणचा नकाशा हा शासनाचा निघलेला आहे. तरीसुद्धा या ठिकाणी ग्रामपंचायतीनं कोणतीही दखल घेतलेली नाही. आणि ते ग्रामपंचायत BDO परत तहसीलदार यांनी ग्रामपंचायतीला पत्र दिलं होतं की तुम्ही त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी चौकशी करून त्याचा अहवाल आम्हाला द्या. आतापर्यंत कुठलाही चौकशी अहवाल तहसीलदार किंवा BDO यांना यांनी दिलेला नाही.
आता ह्या संदर्भात का बावडा ग्रामपंचायत ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, यांना तुम्ही भेटला होता. ह्याच्या अगोदर तर एक तुम्ही उपोषण पण केलेलं आहे. मग ह्याच्यावर नंतर ह्याच्यावरती ग्रामपंचायत ग्रामसेवक आहे यांचं काय म्हणणं आहे बापशे मॅडमचं?
पावसे मॅडमचं काय म्हणणं आहे, त्यांनी सगळं ठराव करायचं, त्यांनी सगळ्या गोष्टी करायचं. आता पण आमचं कुठल्याही गोष्टी त्यांनी विचार केला नाही. आता प्रोसिडिंगमध्ये त्यांनी काय, त्यांनी ज्यावेळेस सर्व पूर्ण सर्वे केला आता त्यावेळेस त्यांच्या निदर्शनास आलं की सदर जागा स्वमालकीची आहे. याबाबत कोणताही पुरावा ग्रामपंचायतीकडे सदर सदर केलेलं नाही. दिनांक 2023 पासून सुभाष रामचंद्र घोगरे व वसंत रामचंद्र घोगरे यांनी अतिक्रमण केलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांचा काही एक पुरावा नाही असं यांनी ग्रामपंचायतीने आम्हाला ठरावामध्ये दिलेला आहे.
बरं, तुम्हाला ठराव दिला की अण्णाभाऊ साठेंचं स्मारक, अण्णाभाऊ साठे यांचं इथं स्मारक व्हावं, तर ते स्मारक आता सध्या हाणून पाडते असं कोण हाणून पाडते असं तुम्हाला त्याच्यावरती आरोप आहे?
या ठिकाणी जे धनदंडके व्यक्ती आहेत त्यांनी आम्हाला इथं स्मारक बांधू नये म्हणून या ठिकाणी आमच्या त्यावेळेस की पोलीस केस बी केल्या होत्या. त्यावेळेस सगळा विषय आम्ही मिटून टाकला होता की सदर जागेमध्ये ठरलं की तुम्हाला जागा आम्ही देऊ असं आम्हाला फक्त तिथनं आश्वासन देऊन देऊन पोलीस त्यांनी माघारी पाठवलं आम्हाला. पण त्या ठिकाणी आत्तापर्यंत कोणत्याही प्रकारचं त्यांनी काही केलेलं नाही. सदर जागा शासनाच निघाली आहे. सदर जागेमध्ये त्यांनी दिलेलं आहे की सदर जागा स्वमालकीची आहे, याबाबत कोणताही पुरावा त्या माणसाकडे नाही. हा सर्वे नंबर 1चा.
म्हणजे ज्यांचं अतिक्रमण आहे त्यांचा कुठलाही पुरावा नाही असं.
बरं, त्या त्या
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक जागा देण्याबाबत ग्रामपंचायत बावडा कार्यकर्ते व ग्रामसेवक अधिकारी यांचा कोणतेही दुमत नाही. सदरची जागा अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी आम्ही देऊ अशी आम्हाला ग्रामपंचायत लेखी दिलेलं आहे.
लेखी दिलेलं आहे.
आणि या जागेत त्या सुद्धा लोकांनी ज्यांनी अतिक्रमण केलं आहे, सुभाष गोगरे आणि वसंत गोगरे, त्यांनी सुद्धा आम्हाला लिहून दिलं आहे म्हणजे ग्रामपंचायतला की सदर जागा जर तुमची गावठाण निघाली तर सर्वे नंबर 1 जर निघाला तर त्या जागेमध्ये आम्ही काही करणार नाही. हाच जागा तुम्हाला दगड मातीसह आम्ही तुम्हाला ग्रामपंचायतला देऊ.
ते बोर्ड त्या ठिकाणी स्मारकाचा बोर्ड होता, ती कोणी काढून नेलाय काय?
स्मारकाचा बोर्ड ते सुभाष रामचंद्र घोगरे यांनी सकाळी
तसं काय पुरावा आहेत का तुमच्याकडे?
हो, आमच्याकडे CCTV photo म्हणजे व्हिडिओ शूटिंग काढलेलं आपण.
आणि ती 1 ऑगस्टला अण्णाभाऊ साठे यांची जयंती त्या दिवशी नेलं वाटतंय.
त्या दिवशी पहाटे 6 वाजता यांनी बोर्ड काढून नेला. त्यावेळेस आमच्या काही कार्यकर्त्यांनी शूटिंग काढलं होतं.
म्हणजे कुठेतरी हा विटंबनेसारखाच प्रकार झाला आहे असं.
मग त्यावेळेस आम्ही का बसलो की त्यावेळेस हा सर्वे नंबर 1 आपला
त्या जागेसंबंधीचा पुरावा नव्हता म्हणायचं.
पुरावा नव्हता, त्यावेळेस आम्ही शांत होतो. आता आम्ही काय केलं, आमच्याकडे सर्वे नंबर 1 मधील सर्वे नंबर 1 मध्ये जागा आपल्याकडे निघालेला आहे. गावठाण पूर्ण जो ड्रोनचा नकाशानं केलेला आहे ते गावठाणमध्ये आपलं पूर्ण आलेलं आहे आणि त्याचा शासनाचा उतारा एक सर्वे सर्वे नंबर 1चा निघालेला आहे. एवढा सुद्धा आमची कोणी दखल घेत नाही.
म्हणजे प्रशासन या गोष्टीकडे दुर्लक्ष करतंय. सर्व गोष्टी या ठिकाणी अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी ती जागा आरक्षित ठेवलेली होती ग्रामपंचायतीने, परंतु त्या जागेवरती कोणीतरी अतिक्रमण केलं आणि अतिक्रमण केल्यानंतर ते अतिक्रमण काढाय या ठिकाणी ग्रामपंचायत म्हणजे प्रशासन कुठलीही दखल घेत नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हा, पण आता शेवट तर काय केलंय ग्रामपंचायतनं आम्हाला का नाही 31/5/2025 रोजी ग्रामसभेमध्ये ठराव करून ही जागा सदर ह्या व्यक्तीची नाही ज्याने अतिक्रमण केले त्याचा कोणतेही पुरावा आमच्याकडे नाहीत असं ग्रामपंचायतीकडे त्यांनी अहवाल केला आला आहे.
ठीक आहे, म्हणजे पुढची
आणि जागा सदर तुमच्या अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी देऊ अशी आम्हाला ग्रामपंचायतीनं ग्वाही दिली आहे.
आता तुम्ही जे बोलताय ह्या संदर्भात गट विकास अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे? कारण जबाबदारी त्यांची बी आहे ना.
गट विकास अधिकाऱ्यांनी काय केलं तर ग्रामसेवक पावसे मॅडम सरपंच यांना नोटीस काढली होती की सदर जागेवरती जाऊन तुम्ही पाहणी करा.
पाणी करा.
मग ते पाहणी केल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी पाहणी न करता कोणताही प्रकारचा अहवाल त्यांना दिलेला नाही.
म्हणजे पुढं काय प्रोसिंग असतंय ह्या घटनेचं प्रोसिजर ते पुढं काय पाठवलेलंच नाही.
प्रोसिजर.
नाही. आणि सदर ज्या व्यक्तीनं या ठिकाणी अतिक्रमण केले त्या व्यक्तीला सदर 2018 पासून त्या जागे व्यक्तीला मोजणी करा म्हणून सांगितलं आहे, तरी त्या 2018 पासून कोणत्याही प्रकारची त्यांनी मोजणी केलेली नाही, कारण त्याचं त्या ठिकाणी काहीच नाही आहे.
त्यांची पण ऐका की त्यांची पण जागा खरेदीची आहे असं बी आम्हाला म्हणजे काय गोष्टी माहीत आहे.
मग त्यांची खरी जागा तर आपण समोर सगळी आता बघतोय, त्यांची जागा जी आहे रोडच्या पलीकडे त्यांना दिलेली आहे.
हां, त्या क्षेत्रातली.
ते तुकाराम मगर म्हणून आहेत, त्यांची जागा त्या रोडच्या पलीकडे त्यांनी घेतलेली आहे आणि त्यांनी अतिक्रमण अलीकडे केले. ज्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे स्मारकाचा ज्या ठिकाणी बोर्ड उचलून आला त्या ठिकाणी इथं त्यांनी जागा आम्हाला दिली होती आणि त्यांची जागा रोडच्या पलीकडे आहे.
बरोबर. आणि ती जागा शासकीय मालकी हक्काची आहे. ज्या ठिकाणी तुम्ही बोर्ड लावलाय ती शासकीय मालकी हक्काची आहे, सर्वे नंबर 1 मध्ये
हां, तेव्हा तसे परत ग्रामपंचायतीचा ठराव आहे इथं की सदर व्यक्तीकडे कोणत्याही प्रकारचं पुरावा नाही त्या जागेचे. नंतर ना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी जागा देण्यासाठी
चा ठराव असेल.
बावडाचे कार्यकर्ते ग्रामस्थ यांचं काही एक दुमत नाही. सदर जागा आम्ही अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी देण्यास तयार आहोत असं ग्रामस्थ सांगितले, पण हा व्यक्ती आम्हाला कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी येऊन देत नाही आणि दंडगावशाही करते. जागेच्या मोजणीमध्ये जास्ती जागा निघाल्यास तर सदर जागा विना तक्रार ग्रामपंचायत व महसूलकडे देण्यास आम्ही तयार आहोत. लिहून देणार सुभाष रामचंद्र घोगरे आणि वसंत रामचंद्र घोगरे. आपण पाहू शकता बा, या ठिकाणी शासनाचा उतारा आहे सर्वे नंबर 1 मधला, आणि आपण पाहू शकतो या ठिकाणी हा नकाशा पूर्ण सर्वे नंबर 1 मधील आहे. आता या ठिकाणी काय दिसत नाही. ज्यावेळेस ड्रोनचा नकाशा काढला त्यावेळेस या ठिकाणी काय नव्हतं, पण या दंडच्या व्यक्तींनी जागा लुबाडण्यासाठी या सर्वे नंबर 1 मध्ये आता हा प्रकार करून ठेवलेला आहे.
आज या ठिकाणी बावडा गणेशवाडी गावामध्ये सुभाष घोगरे आणि वसंत घोगरे ही गुंड प्रकृतीची दोघं माणसं आहेत. यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचा बोर्ड 1 ऑगस्ट जयंतीच्या दिवशी त्याने ते रात्री पहाटे उपटून नदीच्या आणि झाड्या झुडपाच्या आसपास टाकून 100% दिला. त्याची व्हिडिओ क्लिप माझ्याकडे आता सध्या आहे. यांच्यावर आम्ही गुन्हा दाखल केला असता, परंतु आमच्याकडे कायदेशीर कागदपत्र त्या जागेचे नसल्यामुळं आम्ही थांबलो होतो.
आता काय म्हणजे आता जर स्मारकाचा प्रश्न नाही मार्गी लागला तर भविष्यात म्हणजे काय कुठला पवित्रा घेणार आहे?
इंदापूर तालुका अध्यक्ष शरद गायकवाड मातंग एकता आंदोलन संघटनेच्या वतीनं छगनाना गायकवाड आहेत, इथं सतीश गायकवाड आहेत, इथं उपतालुका अध्यक्ष पप्पू रणदिवे आहेत, बच्चन गायकवाड आहेत आणि बरेच तालुक्यातले कार्यकर्ते घेऊन ह्या नराधमावर असा गुन्हा दाखल करणार आहे. महामानवाचं बोर्ड न आम्हाला विचारता आमच्या परस्पर जर महाराष्ट्र शासनाच्या जागेतला जागा महाराष्ट्र शासनाच्या असून आमचा तिथं बोर्ड असताना त्यानं काढून नेऊन टाकला. त्याच्यावर आम्ही इंदापूर तालुक्यात संपूर्ण मातंग समाज एकत्र येऊन आम्ही तहसील कचेरी पुढे त्याच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा म्हणून आम्ही संपूर्ण मातंग एक संपूर्ण जाती धर्माच्या त्यानं भावना जयंतीच्या दिवशी दुखवलेल्या आहेत.
कुठतरी समाजाच्या भावना दुखावल्या त्यांनी.
आणि त्याचे काय कारण असताना त्यानं एका रातोरात त्यानं इथं इथं एक गोटा बांधलेला आहे, ते बेकायदेशीर केलेलं आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी माझी एक तालुक्याच्या वतीनं मी अपेक्षा करतो.